नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. न्यू मॉर्निंग ग्रुपतर्फे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्टेडियम चौकात आज शिक्षक दिनानिमित्ताने न्यू मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आजी माजी शिक्षकांचा सत्कार करून शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस ग्रुपचे सर्व सभासद उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती तावडे सरांनी दिली.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिवस. आमच्या न्यू मॉर्निंग ग्रुप स्टेडियम या ग्रुपने सुमारे 10 शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला होता. या सत्कार समारंभाला आपल्या न्यू मॉर्निंग ग्रुपचे ॲडमिन माननीय कैलासभाऊ सांगळे, बापू मोरे, त्याचप्रमाणे ईश्वरभाऊ ठाकरे, राजूभाऊ ठाकरे, सैंदाने नाना, चित्ते नाना, खरवंडीकर नाना, आपले सुनील भाऊ भोसले सर, RL नाना या सर्वांनी आपापल्या परीने मदत केलेली आहे. त्यातल्या त्यात सैंदाने बापूंनी सर्वांना टोपी आणि शाल, त्याचप्रमाणे संजय भाऊ देसले यांनी फुलहार, खरवंडीकर नाना यांनी पेढे, कल्याणी बापू यांनी नारळ आणि ढोले साहेब यांनी गुलाबाचे पुष्प दिलेले आहे. तात्यांनी सर्वांना केळीचा नाश्ता, DP बापू यांनी सर्वांना पोट भरून या निमित्ताने नाश्ता दिलेला आहे आणि सर्वांचं या ठिकाणी भगवान भाऊ यांच्याकडनं चहा तात्यांनी झाला ना, आणि
कदम सरांनी पण दिलाय ना.
कदम सरांनी सुद्धा या ठिकाणी नाश्ता दिलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.
फाईट चालू आहे, फाईट.
आम्ही सर्व शिक्षक या न्यू मॉर्निंग ग्रुपचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी हा कार्यक्रम
शुभेच्छा द्या, आजच्या दिवसात शुभेच्छा द्या.
चांगला घडवून आणला. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे थोडे शब्द संपवतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.